विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला ICDS अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका या परीक्षेकरिता महिला व बालविकास योजना यावर आधारित प्रश्न बघायचे आहेत. आपण जी व्हिडिओ सिरीज घेऊन आला आहोत त्यामधील हा व्हिडिओ क्रमांक 10 आहे. याआधीचे सर्व व्हिडिओ आपण चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन विद्यार्थी मित्रांनो बघू शकता. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आजच्या व्हिडिओतील सर्वात पहिला प्रश्न आहे, मे 1958मध्ये कोणाच्या अध्यक्षतेखाली स्त्री शिक्षणासाठी राष्ट्रीय समिती स्थापन करण्यात आली होती? चार ऑप्शन आहेत, काळजीपूर्वक बघा. ज्यांना उत्तर येत असेल ते खाली कमेंट करू शकता. तर योग्य उत्तर आहे श्रीमती दुर्गाबाई देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली. पुढील प्रश्न, 1948मध्ये कोणाच्या अध्यक्षतेखाली विद्यापीठ शिक्षण आयोग स्थापन करण्यात आला? तर हा स्थापन करण्यात आला आहे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या अध्यक्षतेखाली. पुढील प्रश्न बघायचा आहे, 1952मध्ये कोणाच्या अध्यक्षतेखाली माध्यमिक शिक्षण आयोग स्थापन करण्यात आला? तर तो आला आहे डॉक्टर ए लक्ष्मण स्वामी मुदलियार. पुढील प्रश्न, शालेय अभ्यासक्रमासंदर्भात 1977मध्ये यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रीय आढावा समिती स्थापन करण्यात आली. तर ते कोण होते? तर ईश्वरमाई पटेल. पुढील प्रश्न, खालील विधाने पहा. पहिले विधान आहे, भारताचे पहिले राष्ट्रीय शिक्षण धोरण इंदिरा गांधी शासनाने 1968मध्ये जाहीर केले. बी विधान, भारताचे दुसरे राष्ट्रीय शिवम धोरण राजीव गांधी शासनाने मे 1986मध्ये जाहीर केले. तर ही जी विधाने आहेत त्यापैकी कोणतं विधान बरोबर आहेत? तर लक्षात घ्या, ही जी दोन्ही विधाने आहेत ती अगदी बरोबर आहेत. म्हणजेच काय, भारताचे पहिले राष्ट्रीय शिक्षण धोरण इंदिरा गांधी शासनाने 1968मध्ये जाहीर केलं. बी विधान, भारताचे दुसरे राष्ट्रीय शिवम धोरण राजीव गांधी शासनाने मे 1986मध्ये जाहीर केलं. ही दोन्ही विधाने अगदी बरोबर आहेत. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघायचा आहे. त्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करायचं आहे, शक्य असेल तर आपले जेवढे फ्रेंड्स आहेत त्यांपर्यंत शेअर करायचं आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करायचं आहे. पुढील प्रश्न, 86व्या घटना दुरुस्तीने भारतीय राज्यघटनेच्या भाग 3मध्ये कोणता नवीन उपकलम जोडण्यात आला? तर तो आहे कलम 21A. पुढील प्रश्न, चुकीची जोडी ओळखा. 24 जानेवारी राष्ट्रीय बालिका दिन, 11 एप्रिल महिला सुरक्षा दिन, 14 नोव्हेंबर राष्ट्रीय बाल दिन आणि यापैकी नाही. तर यापैकी चुकीची जोडी जी आहे ती आहे 11 एप्रिल महिला सुरक्षा दिन. ही जी जोडी आहे ती अगदी चुकीची आहे. तर महिला सुरक्षा दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? लगेचच गुगल करायचं आणि या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करायचं, तुमच्यासाठी होमवर्क आहे. पुढील प्रश्न, कोणाच्या जयंतीनिमित्त 11 नोव्हेंबर हा राष्ट्रीय शिक्षण दिन म्हणून साजरा केला जातो? तर कोणाचा?
तर मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या जयंतीनिमित्त. पुढील प्रश्न, चुकीची जोडी ओळखायची. पहिलं काय? साक्षर भारत 2009, राष्ट्रीय साक्षरता मिशन 1988, राष्ट्रीय प्रौढ शिक्षण कार्यक्रम 1999 आणि चौथं काय तर यापैकी एकही नाही. तर लक्षात घ्या, यापैकी जी चुकीची जोडी आहे ती आहे ऑप्शन क्रमांक 3, राष्ट्रीय प्रौढ शिक्षण कार्यक्रम 1999. यानंतर पुढे जाऊयात. पढना लिखना अभियानाचा उद्देश कोणता आहे? तर याचा जो अभियान आहे, याचा जो उद्देश आहे तो आहे 2030पर्यंत वैश्विक साक्षरता गाठणे. तसेच विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, ICDS अंगणवाडी मुख्य सेविका याकरता आपण तांत्रिक प्रश्न तयार केले. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जसे प्रश्न बघितले तसे एकूण 2000 प्रश्न आहेत. PDF स्वरूपात तुम्हाला भेटून जाईल. ॲप डाउनलोड केल्यानंतर तुम्ही PDF त्या ठिकाणी डाउनलोड करू शकता. ऑफलाईन पद्धतीने देखील तुम्ही हे व्हिडिओ बघू शकता. यामध्ये ICDS योजना, कायदे, पोषण अभियान आणि संगणक यावर प्रश्न भेटणार आहेत. प्राईज आहे 249. प्रत्येक टॉपिकवर असे एकूण 50 ऑनलाईन टेस्ट तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. टेस्ट सबमिट केल्यानंतर तुम्हाला सोल्युशन तसेच तुमचा ऑल इंडिया रँक देखील बघायला भेटेल. तर याकरता ॲप डाउनलोड करायचं आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, त्या ठिकाणी ॲप डाउनलोड करा. त्या ठिकाणी मोबाईल नंबर टाकायचा, OTP येईल. लॉग इन केल्यानंतर कोर्स आपण हा परचेस करायचा आहे. UPI, debit card यावरून तुम्ही पेमेंट करू शकता. त्यानंतर अंगणवाडी सुपरवायझर या परीक्षेसाठी कंप्लीट पॅकेज आपल्याकडे उपलब्ध आहे, म्हणजे तुम्हाला बाकी दुसरं काहीच करायची गरज नाही. यामध्ये 18,000 प्रश्न भेटतील. प्राईज आहे 500 रुपये, ज्यामध्ये सामान्य ज्ञान, सराव प्रश्नपत्रिका, चालू घडामोडी, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, बौद्धिक चाचणी, पोषण अभियान, संगणक, एकात्मिक बालविकास योजना व कायदे असा टोटल PDF स्वरूपात मटेरियल, प्रत्येक टॉपिकवर ऑनलाईन टेस्ट, यासोबत करंट अफेअर्स देखील तुम्हाला या ठिकाणी भेटते, त्याचे देखील ऑनलाईन टेस्ट असेल. Application download करून घ्या, कंटेंट बघा आणि त्यानंतर हा कोर्स तुम्ही परचेस करू शकता. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. Thank you.